ही सकाळचं वातावरण बघा, मस्तपैकी सूर्य उगवलेला आहे आणि मी शेतामध्ये आलेली आहे. तर तुम्हाला इथून आहे ना, इथून सूर्य अगदी स्पष्ट स्पष्ट दिसतो बरं का, म्हणून मी घेऊन आले. आणि ही बघा, ही मोठ्या भावाचं कांद्याचं, तिकडं सोयाबीनचं आणि आपली सोयाबीन दाखवते. हे पाही आपली सोयाबीन आणि आपल्या सोयाबीनला शेंगा किती आल्या ते पण दाखवते. आता हे सोंगायला येणार आहे. हे शेंगा एक महिन्यानी सोंगायला हे जेव्हा वाळेल तेव्हा. आणि हे कोणाकडं दिलं होतं? भैया लोकांकडं दिलं होतं. काय रे बछड्या, काय म्हणतो, काय म्हणतो बछड्या? ए जेरी दिसत नाही रे मला. बस गेला बसला फुलांचा अंगावर पडू. हो, किती खोपे आणि हे पाणी ह्या खोप्यामुळे किती घाण झाली आहे. खोपे पण पडलेले आहे त्याच्यात. एवढे विहिरीत खोपे झाले, पहिले ते एवढे नव्हते, आता किती मोठे मोठे झाले बापरे. <laughs> कंदिलासारखे वेगवेगळ्या पद्धतीचे खोपे, काही गोले, काही उभटे. आणि आपली सोयाबीन. मी आली होती मोटर चालू करायला, पण लाईटच नाही आहे, जावं लागेल घरी.
चलो घरी चलते हैं. ऐसे जाने का. ही रानफुले, याला काय म्हणतात, रानमेंदी. चला आता अशी वाट काढत काढत जायचं आहे. एवढी दाट झालेली आहे ना ती, तसा रस्ता केलेला आहे. अशी काठीनी बाजूला करत करत जायचं. काय करतात तर. आता हे सर्व झाड लोट करोस तर पुन्हा किती पडले बघा पाठीमागून एवढे, पुन्हा एवढे पडलेत, ते सारखे पडतात ते. चला दिलं यांना मस्तपैकी खत. बाज का आणली? कपाटातले सारे कपडे घेऊन यायचे आणि मला वाळवायचे. आणि अजून बरेच कपडे आहे, अजूनही कपाट खाली झालेलं नाही आहे, ते नंतर पाहते. हे जे कपडे आहे ना, हे पुन्हा काय केले, आधी उलटे थोडेसे खाली होते, खालचे पुन्हा वर केले. नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कपाटातली कपड्यांची खास करून काळजी घेतली पाहिजे. आता माझे एक तुम्हाला चांगला जिवंत अनुभव सांगते. <laughs> जिवंत यासाठी, त्यामुळं माझ्या कपड्यांची नुकसान झाली होती. तर असंच झालं होतं जवळजवळ मला असं वाटतं किती 18, 20, 20, 21, 22, 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि मी असं खूप पाऊस त्यावेळेस असा एक दोन वर्षे खूप पाऊस झालेला होता आणि मी अशी कधीतरी कपडे काहीतरी उन्हामध्ये अशी टाकायची. म्हणजे पूर्वी एवढी हे नव्हते करत. पूर्वी फक्त वर्षातून एकदा मी कपडे ऊन द्यायची, असे कपड्यांना ऊन द्यायची.
तर त्याच्यानंतर 4-5 वर्षानंतर म्हणजे अशी पूर्वी, फार पूर्वी मी काय करायची, काढलेच यदा कदाचित 2 वर्षातून, 1 वर्षातून अशी कपड्यांना ऊन द्यायची आणि फार म्हणजे असा कमी प्रसंग यायचा. पण असं काय झालं होतं, आता आमचा पत्रा पण असा गळतो ना त्या साईडला आणि ते कपाट होतं ते कोपऱ्यामध्ये. आता तिथून काढले आणि मी ह्या साईडला घेतलेले आहे. आणि वरती पाणी पडायला लागलं का मी काय करायची, त्याच्यावर हे टोकरी ठेवून द्यायची. पण मग झालं ते कपड्यातलं जे कपाट कपाट ज्यावेळेस मग तिथून मी हलवलं आणि ह्या साईडला आणलं आणि सगळे कपडे मी काढले, बॅग काढली आणि बॅगमध्ये पाहिलं तर माझी साडी अख्खी अशी जळालेल्या स्वरूपात दिसत होती. म्हणजे अशी मधूनच अशी जळालेल्या स्वरूपात होती. जवळजवळ असे 2 तुकडेच असे झाले होते त्याचे. असं फार वेगळं म्हणजे असं चुरा चुरा पण एका बाजूचं असं धरलं का असं चुरा चुरा वाटत होता. मी म्हटलं बाई असं कसं झालं, असं कसं जळाल्यासारखं झालं, नाना तऱ्हेचे माझ्या डोक्यामध्ये विचार चालू. आणि मग तेवढ्यातच वैष्णवीचं म्हणजे नुकतंच नवीन लग्न झालेलं होतं आणि मग ती आली, काहीतरी काम होतं म्हणून, आणि ती इथंच थांबली होती म्हणजे सासरी जवळजवळ 4-5 महिने म्हणजे राहावं लागतं ना, 2-3 महिने. तर तिचं काहीतरी काम होतं म्हणून ती माझ्या घरात आली. मी साड्याच चेक करत होते त्यावेळेस तिने बघितलं तर ती म्हणे, आहो ही काही जळाली वगैरे काही असं काही भानगड वगैरे पण नाही आहे, हे याला आहे ना उनी लागली म्हणे. एक किडा असतो, तो किडा असे कपडे खात जातो किंवा काहीतरी करत असं खात खात जात असतो. आणि त्याच्यामुळे मग ती माझी साडी जवळजवळ 2-2.5 हजाराची साडी होती, कुंकवाची साडी होती. तर ती साडी जवळजवळ खराबच झाली होती, म्हणजे फेकूनच द्यावं लागली मला, ती शेवटी जाळावंच लागली, असं झालं. मग तेव्हापासून मी कानाला खडा घेतला. आपले कपडे नेहमी काय करायचे, 4-4 किंवा 5-5 महिन्यातून किंवा 6-6 महिन्यातून तरी, वर्षातून दोनदा तरी कपड्यांना ऊन द्यायचं. म्हणजे कपाट दुसऱ्या जागी होतं तिथून हलवलं आणि ह्या जागी सुरक्षित आणलं. आणि मधून अधून मी काय करते, ते कपडे म्हणजे कपाट आवरतच असते. आता असं नाही की कपडे सगळं सगळं सरसगट व्यवस्थितच म्हणजे एकदा आवरल्यानंतर ते कपाटामध्ये सरसगट कपडे व्यवस्थित राहतील याची काही गॅरंटी नाही, कारण काही पण आपल्याला लागतं त्यावेळेस वरखाली वरखाली ते कपडे होतच असतात. तर आता हे कपडे मला आवरताना अजून एक खबरदारी घ्यायची म्हणजे त्यांना बॅग आणायची आहे. असे छोट्या छोट्या बॅग्स वगैरे भेटतात, ते मीशोवरून वगैरे मागवायचे आहे मला. त्याच्यामध्ये साड्या वगैरे मस्तपैकी बसल्या जातील, म्हणजे मग माझं निम्मं काम किती छानपैकी. मग मी काय खबरदारी घेत होते तुम्हाला सांगते.
मग कपाट आवरताना मग मी ना त्या डांबर गोळ्या वगैरे राहायच्या ते घेऊन यायची, पण आता सध्या नाही. पण मी आता दीपावलीमध्ये जर माझं जाणं झालं तर मी ते नक्की घेऊन येणार आणि ते कपाटामध्ये जे कपडे असतात त्या कपड्यांमध्ये मी त्या डांबर गोळ्या ठेवून देते किंवा त्याच्या खाली ठेवून देते. आणि ज्यावेळेस कपड्यांच्या ह्या आता मी सर्व घड्या घालणार, घड्या घातल्यानंतर तिथं मी पेपर अंथरणार आणि मग त्याच्यावर कपडे असणार. म्हणजे आता डांबर गोळ्या सध्या नाही आहे, तर मग मी काय करते की ज्या अगरबत्तीच्या काड्या ज्या असतात ना छान छान सुगंधित, तर त्या अगरबत्तीच्या काड्या मी त्याच्या खाली ठेवून देते, कुठं पेपर खाली. त्याच्यामुळे आहे ना त्या पूर्ण कपाटाला असा मस्तपैकी सुगंध लागलेला राहतो. आणि शिवाय पेपर जो असतो त्या पेपरवर शाई जी असते त्या शाईमुळे आहे ना ज्या सहसा करून आहे ना ती शाई जी असते ना ती रासायनिक पद्धतीची असते आणि त्यामुळे आहे ना कपड्यांना आहे ना कीड लागण्याची शक्यता कमी राहते, उन्ही वगैरे लागण्याची शक्यता कमी राहते. पण तरी पण मी खबरदारी म्हणून मी नेहमी हे काय करत असते, कपड्यांना ऊन देऊनच मग कपडे सगळं ते आवरत असते, की पेपर बदलत असते, अगरबत्त्या पण ठेवत असते. कारण आता अगरबत्तीचा वास गेलेला आहे, पण इथं मी कपडे ठेवलेले जे आहेत ना त्याच्यामधून इतका सुगंध येऊ राहिलेला आहे ना, मस्तपैकी सुगंध येतो आहे. आणि हे सगळं चाचणं पण खूप झाले गड्या, डोळ्यावर तोंडावर येऊ राहिलेले. तर अशा पद्धतीने मी ही कपाट आवरताना ही खबरदारी घेत असते. तर तुम्हाला हे कसं वाटलं माझ्या ह्या गोष्टी, तर हे मी तुम्हाला दाखवते. आता हे सगळे कपडे आणलेले, अजून माझे कपाटामध्ये राहिलेले, हे एवढंच नाही आहे, तर अजून आहे जे आहे पुस्तकं वगैरे आहे ते आहे. ते आता आहे ना हे सर्व कपडे आता ऊन देते, म्हणजे मग जे वापरणारे कपडेच आहे त्यांना नाही, जे वापरत नाही त्या कपड्यांना सुद्धा ऊन देते. आता माझे कोणकोणते कपडे नाही वापरत, तर हे आता पूर्वी मी जे जीन्स वगैरे घालत होते ते काही वापरत नाही, पण तरी पण त्यांना ऊन देतेच. कारण कसं आहे ते द्यायचं तर सगळ्यांना सरसकट ऊन द्यायचं. मग अजून साड्या वगैरे आहेत, पुन्हा ड्रेस वगैरे आहेत आणि अजून कपाटामध्ये आहेत तर ते पुस्तकं वगैरे पण आहेत. आणि मग ते पुस्तकं म्हणजे वह्या आहे माझ्या, त्याच्यावर कविता लिहिलेल्या आहे, तर मी पार ते कपाटामध्येच ठेवून देत असते, तर त्यासुद्धा मग त्यांनासुद्धा मी ऊन देत असते. आणि मग ते आता घेऊन येते. आणि माझा बछडा कसा भारी बसलेला आहे तुम्हाला दाखव. हॅलो बछडा, ए बछड्या, बछडा काय करतो रे? बसलाय सावलीत बसला.
ते तिथं पुस्तकं वगैरे आणले. हा माझा आहे ना पूर्ण कविता संग्रह आहे. जवळजवळ हे मला पुस्तक छापायचं होतं आणि सरकारीच्या अनुदानावर करायचं होतं, पण काय बरंच मला असं वाटतं याच्यामध्ये ना शुद्ध लेखनाचा प्रॉब्लेम झाला आणि कुठं कुठं शुद्ध लेखन चुकतंय तेच कळून नाही राहिलं मला. तर एकदा मी करून आणलं होतं याला. साजरा हसरा साजरा जरासा साजरा. जवळजवळ हे 100 कविता याच्यामध्ये. यांना पण ऊन देते, काय करते आता, कवितांना सुद्धा ऊन देते. त्याच्यामध्ये कविता दाखवते. कविता संग्रहाचं नाव आहे पाणावलेली सांज. याच्यामध्ये कविता आहे सुरमई प्रभा, धरा ओंजळीतली सृष्टी, जास्वंदी, रंगदार सृष्टी, स्वप्नांचा झुला, नृत्य मेघांचे दवबिंदू, सूर्यबिंब, परतून यारे, खंत बाबुळाची, असे भरपूर असं आहे. आणि हे सर्व निसर्गावर आहे. तर पूर्ण निसर्गावरची आहे हे, म्हणजे ही निसर्ग कविताच म्हटलं तरी चालेल. तर हे सर्व मी छापून वगैरे अशा पद्धतीने छापलेले आहे. ते छापून वगैरे मी हे केलेले. याचं मला करायचं आहे प्रकाशन, पण आता पाहू कधी योग येतो. अजून तर काही झालं नाही. भरपूर लागतात त्याला पैसे प्रकाशन करायचं म्हटल्यानंतरसुद्धा, ते काही फुकट होत नाही. आणि तिकडं पण आहे कविता, असं एवढंच कविता नाही आहे. तर हे तर मी फक्त निसर्गावर माझ्या 100 आहे. बाकी लावणी वगैरे याच्यावर माझ्या आहेत, भरपूर झालेल्या आहे लावणी. पुन्हा अजून गझलवर तर काय माझं गझल शिकत होते, गझल चालू होती माझी, पण झालं गझलचंही गेलं, बारगळलं थोडंसं. पुन्हा अजून भरपूर आहे. हे जे कपाट आहे ना, हे फार जुनं कपाट आहे बरं का, म्हणजे माझ्या लहानपणीचं कपाट आहे. चौथी ला एवढं आठवतं आहे मला की सामान आणता आणता, म्हणजे मी खूप बालवाडीत असताना, म्हणजे मी बालवाडीत असताना तेव्हाच्या तेव्हा, म्हणजे माझा जन्म व्हायच्या अगोदर एक कपाट होतं. आणि ते कपाट ज्या वेळेस काकांची बदली झाली त्यावेळेस बदली झाली त्यावेळेस ट्रकमध्ये, ते टेम्पोमध्ये, ट्रकमध्ये ठेवता ठेवता ती काच फुटली होती. आणि मग त्यांनी कपाटच चेंज केलं आणि हे कपाट घेतलं. हे कितवीपासून घ्यायले असं मला वाटतं मग चौथी पाचवीपासून पाहते हे कपाट मी आणि हे अजूनही चांगल्या स्थितीत आहे बघा. सगळे कप्पे वगैरे हे सर्व छान आहे. पण आता काय झालं होतं की मला चावी सापडली होती म्हणून आहे ना मी ही चावी लावायला गेली आणि चावी लावली आणि खोलतच नव्हतं असं झालं, कारण तिथं आहे ना गंज झालेलं आहे आणि जुनं झाले ना ती चावी आतली तेवढ्या आणि याचा रंग उडालेला आहे एवढंच काय. आणि इथं दिसत असेल तुम्हाला इथं फोटो वगैरे आहेत ते आमचे जुने आणि हा आकाशकंदील आहे आणि हे मला आठवतंय. हे आहे कॅमेरा. हा कॅमेरा मी घेतला होता फर्स्ट टाईम जेव्हा मी क्लासेस वगैरे घेत होते ट्युशनचे. नाही, हा कॅमेरा घेतला मी फर्स्ट टाईम ज्यावेळेस माझे पैसे साचले होते त्यावेळेस 1500 रुपयाला का काय असा कोडॅकचा कॅमेरा आहे. थोडंसं काय खराब झालेलं आहे वाटतं. तर याच्यावर किती जणांनी फोटो काढलेले, पूर्ण अल्बमचे अल्बम भरलेले. बहिणी होत्या त्यांनी पण घेऊन गेले त्यांचे त्यांचे अल्बम, पण कॅमेरा काय कोणी माझा दुरुस्त करून दिला नाही. तर असं आहे. तर फोटो वगैरे आहे म्हणा. तसा मला असं वाटतं की हा लॉक खूप मोठा होईल, त्याच्यामुळं फोटो तर मी आता रद्द करते, कारण फोटो पण भरपूर आहे. आणि आता मी तुम्हाला सगळं माझं कपाट जे आहे ना पूर्ण आवरलेलं दाखवते. अजून हे वाळते, अजून वाळते ते, अजून त्यांना पुन्हा ऊन देते चांगली. बराच वेळ ठेवला आहे मी, म्हणायला फक्त अर्धा तास आहे पण बराच वेळ ठेवला आहे, कारण ऊनच नाही आहे, ऊन जातं येतं त्याच्यामुळं. आणि खूप कडक आहे ऊन देणं, मला असं वाटलं खूप कडक ऊन नको द्यायला, म्हणूनच मी आबाटाच्या ह्या याच्या खाली ना हे कपड्यांना ऊन देऊ राहिलेली. आणि तिकडची गादी मी टाकली तिकडं बाहेर. कपाट सगळं असं ओल्या कपड्यांनी पुसून घेतलं आहे. आता ते वाळते, आतमध्ये वाळत. आणि मग त्याच्यानंतर मग मी आता कागद वगैरे ठेवते आणि मग दाखवते तुम्हाला मी काय काय करत असते. आणि ते जुनेसुद्धा दाखवते अगरबत्ते, ते किती पडलेले ते पण. मी ना सायकलची अगरबत्ती लावत असते ही. तर चला, हे आपण काही प्रमोशन वगैरे करत नाही आहे, पण सांगते कारण छान वास येतो याचा. तर आता मी ह्या घेतलं आहे, त्याच्यातून काढले हे जुन्या अगरबत्ती, ह्या जुन्या जुन्या अगरबत्त्या. आणि याचा हे पक्का असा भुरका भुरका कलर दिसतो, याचा कलर पण गेला आहे. म्हणजे भुरका भुरका म्हणजे याचा अर्थ की आता याचा वास पण गेलेला आहे, एवढा काही येत नाही आहे. पण अगरबत्ती लावून दिल्यावर काही नाही, आता अगरबत्ती लावून देईन मी. तर आता ह्या पुन्हा बघा, ह्या पुन्हा अगरबत्त्या ठेवलेल्या मी, याची शाईन पण. आणि मी कसं केलं आहे बघा, हे इथं कागद अंथरलेला आहे, म्हणजे पेपर अंथरलेला आहे, त्याच्यावर मी हे एक दुसरं अंथरलेलं आहे.
कवर येते, एक कवर अंथरलेलं आहे. इथंसुद्धा कागद आहे, याच्यावर मी कपडा अंथरलेला आहे. हे पहा, ये इथंसुद्धा हे कागद आहे, इथं कपडा अंथरलेला आहे, इथंसुद्धा कागद, इथंसुद्धा पेपर आहे हा, आणि पेपरच्या वरसुद्धा कपडा. आता हे याच्यासाठी वर ठेवून दिलेले आहे, हे मला ठेवायचं आहे खाली, पण हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं ठेवलेलं आहे. आता थोड्या वेळाने मी असं कपडे ठेवले का मग हे असं याच्या खाली ठेवून देईन, हे याच्या खाली असं. तर प्रत्येक ठिकाणी एवढ्या अगरबत्त्या ठेवलेल्या आहे मी. आणि इथंसुद्धा मी अगरबत्त्या ठेवलेल्या आहे, इथं पण कापड. आता इथं नाही मला काही करायचं, इथं माझं हेच बॅग वगैरे राहते, इथं ठेवलेलं आहे. इथं पण अगरबत्त्या आणि इथं पण. आणि हे सर्व कपाट मी आधी पुसून घेतलेलं आहे, सर्व छानपैकी असं ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे मी. आणि आता छानपैकी मस्तपैकी आता कपडे ठेवून देते मी. हे माझ्या ठेवणीतल्या साड्या इतक्या आहे, एवढ्या साड्या आहेत त्या. याच्यावर अजून जसं आता याचे पहिले ब्लाऊज होते ते आता येत नाही मला, मग हे ठेवून दिले मी. आणि ह्या आता मी घालत असते नेहमी ह्या साड्या इथे. आपल्या गरीबाचं कपाट बघा, फायनली माझं कपाट आवरून झालेलं आहे. इकडं बॅग्स ठेवलेले आहे सर्व, त्या रिकामेच आहे. असं जाताना प्रवासात नेताना म्हणजे असं बाहेर जर जायचं ठरलं तर पटकन उचलून घेऊन जायचे. इकडं आहे सर्व साड्या ठेवून दिलेले आहेत, त्याच्यामध्येच ब्लाऊज वगैरे ठेवलेले. इकडं माझे कपडे वगैरे सर्व, याच्यामध्ये पण माझ्या साड्याचं भरपूर साड्या आहेत. इथं मुलाचे कपडे ते जुने जुने सगळे, आणि नाही याच्यात मुलाचे कपडे वगैरे, आणि याच्यात माझे जुने म्हणजे टॉप्स आणि जीन्सचे याच्यात ते वापरत नाही म्हणून ते त्याच्यात. आणि इकडे म्हणजे सगळं पुस्तकं आहे. आणि इथं माझ्या मुलाचे जुने राहिले ते असेच, तो घालत पण नाही पण तरी ठेवले मी. आता संध्याकाळ झाली, जवळजवळ 5:30 5:45 झाले, दिवे लागण्याची वेळ पण झालेली आहे. दिवाबत्ती आत्ताच केली मी. आणि आता म्हटलं की आता हे शेवटचं राहिलं आहे, हे आपण लॉग संपलाय, हे आपण बोलूयात. तर तुम्हाला आजचा लॉग म्हणजे जे मी आता कपाटातलं कपडे ठेवताना काय काय काळजी घेतली पाहिजे, कपड्यांना उणी लागू नये यासाठी काय केलं पाहिजे, किंवा कपाटामध्ये कपडे ठेवल्यानंतर ते चांगले टिकावेत यासाठी काय काय खबरदारी घेतली पाहिजे, आणि कपाटामध्ये आणखी सुगंधित येण्यासाठी काय केलं पाहिजे, ह्या सर्व तुम्हाला गोष्टी युजफुल वाटल्या तर आपल्या लॉगला लाईक जरूर द्या. आणि जर कुणी हा लॉग सध्या नवीन पाहत आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि त्याचबरोबर बेल आयकॉन. आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना आता तुम्हाला हा लॉग युजफुल वाटत असेल आणि इतरांना सांगूशी वाटत असेल तर हा आपला व्लॉग जरूर शेअर करा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.